नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती लातूर, आठ हजार पाचशे सव्वीस क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर पाच हजार सातशे एक्केचाळीस, सर्वसाधारण पाच हजार नऊशे पस्तीस तर कमाल सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल, तीन हजार नऊशे सदोतीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तीस तर कमाल सहा हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती एक हजार चारशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे चाळीस तर कमाल पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल, पंचावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार आठशे पंधरा तर कमाल पाच हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती चाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार तीनशे, सर्वसाधारण सात हजार सातशे पन्नास तर कमाल आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे बाजार समिती प्रत लाल, सहाशे एकोणतीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार चारशे चाळीस तर कमाल पाच हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना प्रत काबुली, चारशे एक क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार सातशे तर कमाल नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे हरभरा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.